हे बघा, 288 आमदार निवडून येतात, 40 लोक मंत्री होतात.
हो.
पण experience plays a major role.
एखाद्या राजकीय ज्योतिषाला पत्रिका दाखवायला पाहिजे होती की नेमका ग्रहदोष कुठे आहे.
तेच मलाही मी त्यांनाही विचारलं होतं की बाबा असं नेमकं काय आहे सांगा म्हणलं.
हां हां.
आणि म्हणून व्यक्तिशः पवार साहेबांचे आणि माझेही संबंध जरी राजकीय मतभिन्नता असली तरी असे व्यक्तिगत स्तरावर कधी प्रश्न निर्माण झाले नाही. नाही म्हणजे मी असं कधी माझ्या राजकीय याच्यामध्ये मी कधी चुकीचं वागलो नाही.
बर.
सुप्रिया त्यांच्यासमोर भाषणामध्ये सांगितलं की तुम्हाला 3 वेळा मी मदत केली, पण ह्या लोकसभेला म्हणलं मी नाही मदत केली.
हो.
तुम्हाला मी म्हणलं अदृश्यात म्हणजे आम्ही सगळी एकत्र असताना सुद्धा ही अदृश्य शक्ती कोण होती की ज्यांनी तुम्हाला मतदान केलं?
अदृश्य. ओके.
गव्हर्नन्स म्हणून जो पब्लिकमध्ये जी छाप दिसायला पाहिजे, गव्हर्नन्स ज्याला आपण म्हणतो प्रशासन,
हम्म. हम्म. पकड असते प्रशासनावरची, गतिमानता असते.
ते हां ते काही दिसत नाही सांगतो. हां,
महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आता पुढच्या काही दिवसांमध्ये कधीही जाहीर होऊ शकते आणि त्या पार्श्वभूमीवरती जे राजकारण सध्या तापलेलं आहे त्या राजकारणाचं कुरुक्षेत्र एक प्रकारे आता इंदापूर ठरतंय का? कारण आज इंदापूरमध्ये Harshwardhan Patil यांचा भाजपमधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. हा एक प्रवेश गेल्या काही वर्षातल्या राजकारणावरती बरंच काही भाष्य करणार आहे आणि या एका प्रवेशानं बरंच काही बदलणार देखील आहे. या एका प्रवेशा पाठीमागं बरंचसं नाट्य देखील आहे आणि त्यामुळं या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आत्ता माझ्यासोबत स्वतः Harshwardhan Patil आहेत. पाटील साहेब, खरं तर मराठीमध्ये एक शब्दप्रयोग आहे साखर झोप म्हणून. महाराष्ट्रामध्ये भाजपमध्ये आल्यानंतर झोपेचे फायदे काय असतात हे तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला सांगितलेलं होतं. नंतर राष्ट्रीय साखर महासंघाच्या अध्यक्षपदी तुमची निवड झाली आणि सगळ्यांना असं वाटलं की तुमचं एक प्रकारे पुनर्वसन झालंय, भाजप तुमची दखल घेतंय वगैरे. पण अचानक तुम्ही आज हा निर्णय घेतला, असं काय झालं? 5 वर्षात पुरेशी झोप झाली की आता काही बदल करायचं ठरवलं?
नाही, पहिल्यांदा मला असं वाटतं की त्या झोपेच्या बाबतीमध्ये एक मिसलीड केलं जातं सातत्यानं. माझी जर त्यावेळेचा तो जर व्हिडिओ बघितला तर त्या व्हिडिओमध्ये ते स्टेटमेंट मी कोणत्या कॉन्टॅक्टमध्ये केलं होतं तर ते काही दाखवलं जात नाही आणि अगोदरचं वाक्य आणि नंतरचं वाक्य ड्रॉप करून फक्त ते मधलंच वाक्य केलं जातं.
बर.
तर ठीक आहे, तो त्याचा काही त्या आता त्यात मला खोलात जायचं नाही.
बर. हां.
आज जो आम्ही निर्णय घेतला हा निर्णय आज नाही, गेल्या 2 महिन्यापासून ही खतखत चालली होती आमच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये. आणि ती खतखत अशी होती की इथं इंदापूर तालुक्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये मी कोणावर टीका म्हणून नाही, पण जो अन्याय चाललेला आहे कार्यकर्त्यावर, गावगावामध्ये छोट्या मोठ्या कार्यकर्त्यावर प्रशासनाच्या माध्यमातून कुणाला हाताशी धरून, ह्याला माणसं कंटाळले सांगतो तुम्हाला. एक दुसरी गोष्ट, ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस देवेंद्रजी उपमुख्यमंत्री यांच्या घरी सविस्तर चर्चा झाली.
ओके.
नंतरच्या पुढच्या बैठकीला अजितदादांनाही बोलवलं होतं आणि मग म्हटलं लोकसभेला आता तुमचं काम करा महायुती म्हणून, पण उद्या 3 महिन्यानंतर विधानसभेचं काय करणार आपण?
हं. हं, हं, हं.
आमच्या लोकांचा आग्रह आहे की शेवटी हा मतदारसंघ 4 वेळा मी प्रतिनिधित्व केलेलं आहे, आमच्या काकांनी जवळजवळ 5 वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे. ठीक आहे, एका दुसऱ्या निवडणुकीला अगदी आम्ही निवडणूक जिंकता जिंकता हरलो असतो, म्हणून काय हा मतदारसंघ हा आम्ही फक्त ह्यांनाच देणार हे म्हणलं आमचे लोकं काही मान्य करणार नाहीत.
हं. ओके.
मग त्याच्यावर असं ठरलं की याचं पालकत्व मी स्वीकारेल आणि योग्य निर्णय ह्याच्यातला मी करेल. आणि त्या पद्धतीने दोघांचं चर्चा झाल्यानंतर आता बऱ्याच गोष्टी बंद दाराआड चर्चा होती, आपण सुसंस्कृत लोक आहोत, आपण त्या गोष्टी बाहेर बोलत नाही आणि माझ्या माहितीप्रमाणे त्या बोलायच्याही नसतात त्या, कारण त्या राजकीय काही विषयावरती ती बातचीत असते.
हं. हं. नाही, पण एक पर्याय तुमच्या समोर असाही होता की कदाचित तुम्ही अपक्ष लढू शकला असतात. तुम्ही 95ला जेव्हा आमदार झाला होता तेव्हा अपक्षच आमदार झालेला होता आणि ते एक ऐतिहासिक सरकार त्यावेळी बनलेलं होतं. तो ऑप्शन यावेळी का नाही घेतला?
नाही आता इलेक्शन लढवायचं आहे म्हणल्यानंतर
हं.
शेवटी जनता काय ठरवल तेच करावं लागेल ना. आणि मग 95ला लोकांनी मला अपक्ष म्हणून, कारण त्यावेळची ती परिस्थिती वेगळी होती. आत्ताची परिस्थिती अशी आहे की लोक म्हणतात आता इतके पक्षाचे पर्याय असताना अपक्ष कशासाठी?
हं. बरं.
जनतेचा आग्रह असा होता की अपक्ष कशासाठी?
ओके.
आम्ही सांगतोय तुम्ही हा निर्णय घ्या, भले काँग्रेसचा घ्या तर राष्ट्रवादीचा घ्या, पण काँग्रेसलाही जागा सुटणं शक्य नव्हती आणि इथल्या खासदार सुप्रियाताई होत्या.
हं, हं, हं. ओके.
आणि मग तसे पवारसाहेबांचे आणि आमच्या कुटुंबाचे तसे व्यक्तिगत संबंध, कौटुंबिक संबंध पहिल्यापासूनच आहेत.
हं.
जवळजवळ ते वेगळ्या पक्षात जाईपर्यंत आम्ही एकत्रच होतो सगळे, आणि नंतर ती वेगळ्या पक्षात गेल्यानंतर सुद्धा सरकारमध्ये 15 वर्षे आम्ही एकत्रच होतो.
हं, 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 हं.
त्यामुळं कार्यकर्त्यांचा आग्रह आणि येणाऱ्या उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्रजींच्याकडे ह्या संदर्भातला कुठलाही पर्याय नव्हता आणि कदाचित त्यांचा पण नाईलाज झालेला असावा.
बरं.
आपण काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात.
आपल्या प्रेक्षकांना कदाचित हा इतिहास माहिती नसेल, पण 1995ला जेव्हा तुम्ही अपक्ष निवडणूक लढवलेली होती, त्या निवडणुकीच्या वेळी तुमचं निवडणूक चिन्ह जे आहे ते घड्याळ होतं.
हां, त्यावेळेस 95ला मी अपक्ष लढलो, त्यावेळेस आम्हाला चिन्ह मी 3 चिन्ह एक उगवता सूर्य मागितला होता, एक पंखा मागितला होता आणि घड्याळ मागितलं होतं.
हां.
तर निवडणूक आयोगाने मला घड्याळ चिन्ह दिलं होतं, पण ते हे असं घड्याळ नाही, ते दुसरं घड्याळ होतं ते.
बरं. हां. पण बऱ्याच वर्षानंतर आता पुन्हा म्हणजे ते घड्याळ जरी नसलं तरी वेळ तुम्ही निवडलेली आहे.
तर त्या आता ते लोकांच्या आग्रहाखातीर करावं लागतं हे.
आत्ता तुम्ही उल्लेख केला की तुमच्या घराण्याचे आणि शरद पवारांचे संबंध. खरं तर मला आठवतंय की समाजवादी पक्षाची स्थापना झाल्यानंतर शरद पवारांनी तुमच्या वडिलांच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती.
काकांच्या
काकांच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती.
नाही, 80ला काका आमचे खासदार झाले, त्यावेळेस पण काँग्रेसचे 2 भाग झाले, काँग्रेस आणि आय काँग्रेस.
हं. हं. हं, हं.
आमचे काका इंदिरा गांधींच्या बरोबर गेले.
बरोबर.
80ला त्यांनी तिकीट दिलं, खासदार झाले. 84ला पवारसाहेब त्यांनी येस काँग्रेस काढली होती आणि पवारसाहेब आणि आमचे काका अशी ह्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये स्ट्रेट फाईट झाली.
बरं, ओके.
पण त्यावेळेस आमचे काका एक 1.25 लाख मतांनी त्यांचा पराभव झाला पवारसाहेबांच्या विरोधामध्ये.
बरं.
आणि पुन्हा मग 1996ला 91ला परत काका खासदारकीला उभा राहिले, निवडून आले.
ओके. नाही, आज भाषणामध्ये सुद्धा बोलताना तुम्ही सांगितलं, म्हणजे राजकीय भूमिका काही असल्या तरी तुमचे कौटुंबिक संबंध जे आहेत ते सुसंस्कृत राजकारणाप्रमाणे तुम्ही नीट ठेवलेले होते. फक्त तुमचं दुखणं जे आहे ते वेगळं होतं. अप्रत्यक्षपणे तुम्ही अजित पवारांच्याकडे निशाणा साधला, तर हे काय नेमकं दुखणं होतं?
एक तर आम्ही कधीच कोणाला राजकारणामध्ये त्रास न देणारी मंडळी आहेत आम्ही आहोत. आम्ही त्रास सहन करू पण आम्ही त्रास कोणाला देणार नाही. आणि ते आमच्या काकांच्यापासूनची परंपरा जर बघितली आपण, आम्हालाही आजपर्यंत विरोधक होते पण आम्ही त्रास कधी दिला नाही. पण दुर्दैवानं हिथं जो काय आम्हाला त्रास व्हायचा ते हिथली माणसं त्रास देण्यापर्यंत त्यांची तेवढी क्षमता नव्हती. त्यांना कुठून तरी बळ यायचं किंवा साधनसामुग्री यायची
बरं.
आणि ती कुठे येत होती सगळ्या लोकांना माहिती. आता ती अडचण आमची दूर झाली, हे माझा बोलण्याचा उद्देश होता.
बरं. ओके. पण जेव्हा 10 वर्षांचं राजकारण गेल्या म्हणजे 2014 नंतरचं जर आपण बघितलं तर एका बाजूनं सगळे प्रवेश होत होते, भाजपमध्ये इन्कमिंग जोरात सुरू होतं. आता आपण बघतोय की थोडंसं आउटगोईंग सुरू झालेलं आहे. काय याची कारणं तुम्हाला वाटतं? तुम्ही काँग्रेससारख्या पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे की ज्यावेळी प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये जे नाव होतं त्याच्यामध्ये तुमचं नाव होतं, ती संधी तुम्ही सोडलीत त्यावेळी. त्याचं नेमकं कारण काय होतं आणि भाजप निवडण्याचं कारण काय होतं? या 5 वर्षातला तुमचा अनुभव काय या पक्षाच्या कार्यशैलीचा?
नाही, काय झालं, 2019ला मी काँग्रेस पक्षाला असं सांगत होतो की मला इलेक्शन लढवायचं आहे. ते म्हणले नाही, आता ही आपली आघाडी झालेली, त्यामुळे हे सीट तिकीट काय तुम्हाला मिळणार नाही. मग शेवटी मी त्यावेळेस असा आग्रह केला की आपण मैत्रीपूर्ण लढत करू.
बरं, 19ची गोष्ट सांगता?
19ला.
बरं, हां.
हां, त्यांनाही त्यांचं तिकीट घेऊ द्या, मलाही माझं तिकीट घेऊ द्या आणि मैत्रीपूर्ण लढत करून जो निवडून येईल ते येईल. ते नाही म्हणले असं एका मतदारसंघापुरती मैत्री लढत करता येणार नाही.
बरं.
आणि मग शेवटी सगळे आम्ही कार्यकर्ते एकत्र बसलो, आता काय करायचं? लोक म्हणले नाही, आता बऱ्याच लोकांनी आग्रह धरला की आपण भारतीय जनता पक्षात जाऊ, उमेदवारी घेऊ. आणि त्याप्रमाणे निर्णय झाला. खूप ताकद लावली, चांगलं वातावरण होतं, पण दुर्दैवानं एक 1500 मतं मला लक फॅक्टर असतो, ठीक आहे, हारजीत असते आणि त्यामुळे तो निर्णय झाला.
हो,
त्यानंतर 5 वर्ष जो जो पक्षाचा कार्यक्रम माझ्यापर्यंत आला आणि ज्या ज्या पक्षाच्या धोरणाच्या सूचना आमच्यापर्यंत आल्या 19 ते 24मध्ये प्रत्येक गोष्ट आम्ही अतिशय प्रामाणिकपणाने केली.
प्रत्येक गोष्ट, दौरे आले, मंत्री आले, संघटनेचं काम, बूथचं काम, जनसंपर्क अभियानाचं काम, सगळी कामं केली आम्ही. मग आता हे सगळं झाल्यानंतर ते व्यवस्थित चाललं होतं. पण जसं एक वर्षापूर्वी महायुतीचं सरकार होतं, त्याच्यामध्ये अजून एक पक्ष आला
हो.
आणि ते पक्ष फुटून जे आलेलं की सगळे, त्याच्यानंतर मग राजकीय समीकरणं सगळी बदलायला लागली. आणि आज जशी माझी अवस्था आहे झाली इथं ह्या तालुक्यामध्ये, असे बरेच 30-40 मतदारसंघ आहेत महाराष्ट्रामध्ये की जिथं हे स्ट्रायकिंग प्रॉब्लेम झालेले आहेत हे या सगळ्या घटनेमुळं.
ओके. हां, हां.
कारण ऑल ऑफ अ सडन हे घडल्यामुळं ते मला असं वाटतं ते खाली पब्लिकला, लोकांना ती डायजेस्टच होईना.
बर.
आता का त्याची कारणं मला काय माहीत नाहीत, कारण 10 वर्ष मी सत्तेपासून दूर आहे.
पण हा निर्णय घेताना काही विचार झाला होता पक्षातल्या नेत्यांसोबत, कार्यकर्त्यां?
नाही, आमच्यापर्यंत काही कुणी बोललेलं नाही.
बर.
हां, न अगदी बारामती लोकसभेच्या निवडणुकीची जागासुद्धा आपल्या मित्रपक्षाला सोडायची हे आम्हाला अगदी शेवटच्या 15 दिवसामध्ये कळालं आम्हाला.
बर.
तोपर्यंत आम्हाला माहीत नव्हतं. हां, तोपर्यंत आम्हाला आमचे पक्षाचे लोक म्हणायचे की तुमच्यापैकी कोणाला तर लढावं लागेल सांगतो. हां, म्हणून निर्मलाताई सीताराम मॅडम आल्या इथं, त्या मधल्या दौऱ्यात दौरे झाले बरेचसे, अध्यक्षांचे दौरे झाले.
बर. हो, त्या येत होत्या.
मग नंतर कुठं काय ठरलं हे आम्हाला काही कल्पना नाही आणि आम्ही कधी ती चौकशी पण केली नाही, कारण आपल्या एखाद्या मिटिंगला बोलवलं तर जायचं, नाही बोलतं आपण जायचं नाही. जर
ती जागा भाजपनं लढायला पाहिजे होती लोकसभेची.
आता ते त्यावेळेस ते पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने ठरवायला पाहिजे होतं काय करायचे ते.
बर.
आता ते ते का घडलं मला माहीत नाही ते. आणि मग शेवटी लोकसभा लागल्यानंतर मग आम्हाला ह्या सगळ्या नेत्यांनी सांगितले की तुम्हाला महायुतीचं कामच करावं लागेल वगैरे वगैरे, अशा काही घटना घडल्या.
पण अजित पवारांशी तुमचे संबंध एवढे म्हणजे कटुपणाचे नेमके काय आहेत? म्हणजे बांधाला बांध असल्यानंतर जी कटुता असते गावामध्ये शेतकऱ्यांची, तसं काही आहे का हे? अगदी लागून मतदारसंघ असल्यामुळे सातत्यानं एकमेकांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये हस्तक्षेप वगैरे, हे काय नेमकं?
नाही मला नाही आता मतदारसंघ लागू काय, आता मला इकडं मोहिते पाटील आहेत, इकडं बबनदादा आहेत, तिकडं बारामती आहे, त्यामुळं त्यांचा काय प्रॉब्लेम आहे किंवा त्यांचा का त्यांना कोणी काय चुकीचं सांगतं का, त्यांची कोणी कान भरतं का, त्यांना कोणीतरी काहीतरी वेड्यावाकड्या पद्धतीने काय मिसफीड केलं जातं का, मला काही कल्पना नाही.
बरोबर.
पण आम्ही कधी बरं आता भेटल्यावर सुद्धा आता आता कुठेही आता गाठ पडलंच जातं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, भेटल्यानंतर बोलणं होतं, बसणं होतं, साहजिक आहे ते.
बरं.
काय शेवटी काय आपण काय एकामेकाचे काय असे काही कायमचे शत्रू नाही.
हो, हो. बरोबर.
राजकारणाची लढाई असते सांगतो तुम्हाला मी, ती विचाराची लढाई आहे. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार दिला आहे, कोणती भूमिका घ्यायची, कोणती भूमिका मांडायची.
हम्म. हम्म.
त्यामुळं पण मला अजूनही प्रश्न पडला नाही. ह्या त्यांनाही प्रश्न एकदा मी केला होता, अहो तुमचा नेमका प्रॉब्लेम काय माझ्या बाबतीत ते तरी सांगा म्हणलं.
मग उत्तर काय मिळालं होतं?
नाही म्हणजे तसं काय माझा प्रॉब्लेम नाही. मी म्हणलं आपण काँग्रेसमध्ये असतानाही आपला प्रॉब्लेम होता, मी अपक्ष उभा राहिलो, मी युतीच्या सरकारमध्ये गेलो तरी आपला प्रॉब्लेमच आहे. त्याच्यानंतर 99ला दोन पक्ष झाले आपले, आपण दोन्ही पक्षाचं सरकार एकत्र आणलं, 15 वर्ष आपण मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून आपण बसलो तरी आपला प्रॉब्लेम.
बरोबर.
त्यानंतर आपण वेगळं लढलो तरी आपला प्रॉब्लेम. मी
वेगवेगळ्या पक्षात गेलो.
भारतीय जनता पक्षात गेलो तरी आपला प्रॉब्लेम. पुन्हा तुम्ही महायुतीमध्ये आला तरी आपला प्रॉब्लेम. म्हणलं
एखाद्या राजकीय ज्योतिषाला पत्रिका दाखवायला पाहिजे होती की नेमका ग्रहदोष कुठे आहे.
तेच मलाही मी त्यांनाही विचारलं होतं की बाबा असं नेमकं काय सांगा म्हणलं.
हा हा.
ते
पण नाही, एक मला दिसतं की या सगळ्यामध्ये पवार कुटुंबामध्ये पुतण्याशी संबंध असे असले तरी काकांशी तुमचे संबंध त्या तुलनेत मधुर होते की ते त्यांच्या बाजूने पण त्यांनी ती समजदारी, हुशारी दाखवली होती की ज्यावेळी त्यांना ते योग्य वेळी गोष्ट वापरता आली.
नाही नाही नाही, मी सांगतो तुम्हाला, मी 10 वर्ष सहकार मंत्री होतो आणि पवारसाहेब 10 वर्ष केंद्रातले सहकार मंत्री होते.
हो, 2004 ते
हां, त्यामुळं दर महिन्याला 2 महिन्याला आमच्या मिटिंग्स व्हायच्या, डिपार्टमेंटच्या धोरणं ठरायची. त्याच काळामध्ये सहकाराचा कायदा आला, त्याच काळामध्ये FRPचा कायदा आला, त्याच काळामध्ये झोनिंगचा कायदा आला, त्याच काळामध्ये गुळावरची बंदी उठवण्याचा कायदा आला, त्याच काळामध्ये इथेनॉलच्या पॉलिसीच्याबद्दल चर्चा व्हायची, कोजिनची चर्चा व्हायची, कोजिनची पॉलिसी आणली.
हो हो. हम्म.
असे जे धोरणात्मक विषय जे शेतकऱ्यांच्या हिताच्या व्हायचे ना, त्यानिमित्तानं त्यांचा माझा सारखा संपर्क असायचा. एक दुसरं, मी 95ला ज्यावेळेस आमदार आणि राज्यमंत्री झालो त्यावेळेस पवारसाहेब विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते होते
हम्म. बरं. हम्म.
आणि त्यामुळे सभागृहात बऱ्याच वेळा ते काही प्रश्न विचारायचे मला सभागृहात, 95ची गोष्ट सांगतोय मी.
हम्म. हो.
आणि हां, आणि मग त्यानंतर मग साखर उद्योगामध्ये कामगारांचा वेतनवाढीचा प्रश्न, ऊसतोडणी मजुरांच्या संदर्भातले वाद लवाद, त्याच्यानंतर मग ऊसतोडणीवाल्यांचे लवाद, परत साखर उद्योगाच्या संदर्भातल्या बैठका, आणि आमचे काका आणि पवारसाहेब या दोघांची एक समिती होती कामगारांचे वेतनवाढीचे प्रश्न सोडवण्याकरता म्हणून.
43 अपक्ष आले होते ना तेव्हा, काहीतरी 42 43. हम्म, हम्म, हम्म. बरं.
आणि काका आणि पवारसाहेब जवळजवळ 25 वर्ष ह्या समितीमध्ये दोघं बरोबर काम करत होते आणि त्यामुळं तेव्हापासूनचे ते संबंध आहेत.
हम्म. बरं.
हा, मग त्यांच्या मुलीच्या लग्नाला त्यांनी निमंत्रण दिलं, आमच्या काकांच्या मुलीच्या लग्नाला काकांनी त्यांना निमंत्रण दिलं.
हं.
अगदी गेल्या 2 वर्षापूर्वी माझ्या मुलीचं लग्न झालं त्यावेळेसही आम्ही जाऊन त्यांना निमंत्रण दिलं.
हं.
त्यामुळं ठीक आहे, राजकारणामध्ये हे असेल, परंतु कधीही आमचे कौटुंबिक संबंध किंवा आणि पवारसाहेबांनी मग मला VSIमध्ये काम करायला संधी दिली,
हं. ओके.
स्टेट फेडरेशनमध्ये काम करायला संधी दिली.
हं, हं, हं.
आणि मग बाबा ठीक आहे, असे काही ठराविक 2-4 लोक आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्याला बाबा हे विषय समजतात, कदाचित त्या अँगलने आजही बोलले ती भाषणामध्ये, ते सगळं त्यांनी उल्लेख केला आजच्या भाषणामध्ये सगळं.
हं. हो, हो. बरोबर, बरोबर.
त्यामुळं कदाचित ह्या सगळ्या गोष्टीमुळं शेवटी कोणाचं कुठं पोटेन्शियल आहे, कोणाचा कुठं राज्याच्याकरता उपयोग होऊ शकतो हा, हे साधारणतः आपण विचार करतोच ना.
हं, हं, हं. हं. हं.
आणि म्हणून व्यक्तिशः पवार साहेबांचे आणि माझेही संबंध जरी राजकीय मतभिन्नता असली तरी असे व्यक्तिगत स्तरावर कधी प्रश्न निर्माण झाले नाही.
आता मतदारसंघामध्ये थोडीशी आघाडीची किंवा युती धर्माची अडचण असल्यामुळं कदाचित तुम्हाला तो न्याय पक्षानं म्हणजे तेव्हा देता आला नसेल, पण इतर गोष्टी तर नक्कीच देऊ शकले असते. म्हणजे तुमच्यासारख्या व्यक्तीनं इतकं मंत्रिपद सांभाळलेलं आहे, तुम्हाला संसदीय राजकारणाचा अनुभव आहे चांगला, तर भाजपमध्ये हे का शक्य झालेलं नाही?
मलाही तो प्रश्न पडला की शेवटी आपला पक्ष संघटनेकरता किंवा आपला प्रशासनाकरता किंवा आपल्या पॉलिसी मेकिंग करता, हे बघा 288 आमदार निवडून येतात, 40 लोक मंत्री होतात, पण experience plays a major role.
हं. हं. हो. बरोबर.
अनुभव जो असतो हा मेजर रोल असतो.
हं. हं.
पण आता शेवटी ज्या त्यावेळच्या नेतृत्वाने तो कॉल घ्यायचा असतो.
हं.
आता तो का घेतला नाही ह्याची कारणं मला काय माहीत नाहीत, पण घेतला असता तर बरं झालं असतं.
हं. हं. आत्ता गेल्या काही दिवसामध्ये विधानं करताना तुम्ही असं म्हणाला होतात की राजकारणामध्ये आपण कधीही कोणाची लायबिलिटी नाही झालात. काय तुम्हाला त्याच्यातनं सांगायचं होतं नेमकं?
नाही म्हणजे मी असं कधी माझ्या राजकीय ह्याच्यामध्ये मी कधी चुकीचं वागलो नाही.
बरं.
दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा काही लोक लायबिलिटी होतात, म्हणजे एक वजन, हां म्हणजे त्यांचा एक बोजा असतो.
हं. त्यांना सांभाळत बसावं लागतं म्हणजे. हं.
असं काही कधी आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये केलेलं नाही.
हं.
आणि आम्हाला आमच्या काकांनी जी शिकवण दिलेली आहे ते आपलं सरळ मार्गे आपलं काम करत राहायचं, हां, फसवायचं नाही कोणाला.
हं. हं.
जी गोष्ट असेल ती गोष्ट आपण क्लिअर करायची.
ओके.
हा, मी आजही सुप्रिया त्यांच्यासमोर भाषणामध्ये सांगितलं की तुम्हाला 3 वेळा मी मदत केली, पण ह्या लोकसभेला म्हणलं मी नाही मदत केली तुम्हाला.
ओके. हो. हं.
आम्ही नाही, मी म्हणलं अदृश्यात म्हणजे आम्ही सगळी एकत्र असताना सुद्धा ही अदृश्य शक्ती कोण होती की ज्यांनी तुम्हाला मतदान केलं?
अदृश्य हात म्हणालात तुम्ही. अदृश्य. ओके. <laughs>
आम्ही सगळे एका बाजूला असताना
बरं. हां, हां.
पण म्हणजे आत्ता निवड करताना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची का, म्हणजे 1999ला पण म्हणजे तुम्ही मूळचे काँग्रेसी असल्यामुळं जेव्हा फूट पडली तेव्हा शरद पवारांच्या सोबत जाण्याचा एक पर्याय होता. मला एक असं कोणीतरी सांगितलं की तेव्हा एका ज्येष्ठ पत्रकारांच्या करवी तुम्हाला एक निरोप पण आला होता, सोनिया गांधींच्याकडून एक पत्र आलेलं होतं, तुम्ही थांबा म्हणून वगैरे असं. तर ते काय झालं होतं आणि आत्ता हा निर्णय का?
नाही, 19ला सुद्धा ज्यावेळेस मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेस मला आदरणीय सोनिया गांधींचे मला 3 फोन आले होते.
बरं.
आणि अहमद पटेल आता दुर्दैवानं नाही येत ते, त्यांनी तर जवळजवळ 20 ते 25 वेळा माझ्याशी डायलॉग साधला. आणि मग शेवटी सोनिया गांधींनी सांगितलं की आता माझ्याकडेही तुमच्या बाबतीतला पर्याय शिल्लक राहिलेला नाही, जो आत्ता 24ला माझ्या बाबतीत पुन्हा तोच प्रश्न पुढं आला.
बरोबर.
त्यामुळं म्हणजे तुम्ही तुमच्या राजकीय अस्तित्वाकरता तुम्हाला कुठला निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता, आणि यदा कदाचित भविष्यात तुम्हाला काही कधी अडचण आली तर माझे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे खुले आहेत.
ओके.
म्हणजे इतकी म्हणजे अशी ज्याला म्हणतो ना आपण राजकारणामध्ये मी असे संबंध सांभाळणारा माणूस आहे.
हं. हं, हं.
पण मी जिथं असतो तिथं 1% सुद्धा माझ्याबद्दल कोणी शंका घेऊ शकत नाही, कारण मी तसं कुठल्या चुकीच्या गोष्टी मी कधी करतच नाही.
हं. ओके. हं.
नाही तर लोक सकाळी एक बोलतात, दुपारी एक बोलतात, संध्याकाळी तिसरं बोलतात, उठल्यावर चौथंच काहीतरी करतात.
हं. हं.
तसं करत नाही, कारण ते तेवढ्या एका पुरतं ती वेळ निघून जाते, पण लाँग रनमध्ये ते त्रासदायक होतं.
हं. हं, हं. नाही, तुमचं जे विधान होतं ज्याचा मी सुरुवातीला उल्लेख केला त्याच्यातला जरी आपण गमतीचा भाग जरी सोडला तरी या विधानातून एक प्रकारे एक वास्तविकता, ज्या पद्धतीनं ED, CBI या सगळ्या चौकशीच्या यंत्रणांचं राजकारण आणि त्याच्या माध्यमातून दबावानं आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून घेतले गेले, ही एक कुठंतरी वस्तुस्थिती होती आणि त्या सगळ्या राजकारणाला आता लोक पण कंटाळलेत.
नाही, मला काय वाटतं, आता ही सगळी वैधानिक संस्था आहेत सगळ्या ह्या.
हं.
आता त्या काय करतात, कशा करतात ते काय त्याच्यातली काय मला इतकी डिटेल माहिती नाही.
हं.
पण माझं व्यक्तिशः मत असं आहे की लोकशाहीमध्ये आपण कधी विरोध होतो, कधी पाठिंबा मिळतो, कधी लोक आपल्याला हार घालतात, कधी लोक आपल्याला नावं ठेवतात.
हं.
कायमच असा कुठला नेता नाही किंवा कायमच असा कुठला पक्ष नाही आपल्या भारताच्या देशामध्ये की ज्याला कायमच सत्कार त्याचे होत गेले, त्याचे कायमच मान सन्मान ठेवला.
हं, हं, हं.
काय वेळेस त्यांना पण ह्या गोष्टींना सामोरे जावं लागलं. त्यामुळं पॉलिटिकल ह्याच्यामध्ये एक फ्री अँड फेअर वातावरण असावं असं मला वाटतं.
ओके.
आणि ते करण्याकरता म्हणून आपण पॉलिटिकल एकामेकावर स्कोअर करावा, कुणी असू द्या.
हं.
म्हणजे उद्या अगदी परत सरकार कुठलं बदललं, काय झालं म्हणून, आणि कुठलंही असू दे, तुम्हाला सांगतो मी, म्हणजे मी तर हे माझं व्यक्तिगत मत आहे, आपण खुनशी राजकारण कधी करू नये ह्या मताचा मी आहे. आता मी तर 20 वर्ष इथं
काय दिसते तुम्हाला आता महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर विधानसभेची परिस्थिती नेमकी काय दिसतीये? लाडकी बहीण वगैरे योजना, त्या माध्यमातून एक ग्राउंड रिकव्हर करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी सुरू केलेला आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय?
नाही, काय झाले, एकतर गव्हर्नन्स म्हणून जो पब्लिकमध्ये जी छाप दिसायला पाहिजे, गव्हर्नन्स ज्याला आपण म्हणतो प्रशासन,
पकड असते प्रशासनावरची, गतिमानता असते.
ती हां ते काही दिसत नाही सांगतो. हां, दुसरी गोष्ट, आता 3 पक्षाचं सरकार असल्यामुळं 3 पक्षाचे जे कार्यकर्ते, जे पदाधिकारी आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, ते वेगवेगळ्या दिशेने ते काम करतात. एक किमान समान कार्यक्रम, ज्याला मिनिमम डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणतो आपण, तो व्हायला पाहिजे होता की आपला बाबा ह्या सरकारचा हा प्रोग्राम आहे. दुर्दैवानं असा काही डायलॉग दिसत नाही मला.
ओके.
ज्यावेळेस अशा काही आघाड्या किंवा युती असती त्यावेळेस कोणीतरी ह्या सगळ्या गोष्टीचा डायलॉग करणारा माणूस लागतो.
बरोबर. तुम्ही संसदीय कामकाज मंत्री म्हणून काम केलेलं होतं त्या काळामध्ये आघाडीच्या.
हां, मी 10 वर्ष काम केलं, त्यावेळेस मी सगळ्या राजकीय पक्षाशी माझे संबंध चांगले असायचे, आजही आहेत, पुढे राहतील. पण लोकशाहीमध्ये जर डायलॉग असेल ना तर बऱ्याचशा गोष्टी सुटतात. आणि मग आपल्याकडे जर डायलॉग नसेल तर मग प्रशासन पण खिळखिळं होतं. प्रशासनातल्या पण अधिकाऱ्यांना ते फार चाणाक्ष असतात, त्यांच्याही लक्षात येतं की इथं डायलॉग नाही आहे, इथं एक वाक्यता नाही आहे, इथं असा म्हणजे फिक्स प्रोमोटेड प्रोग्रॅम नाही आहे. त्यामुळं कदाचित मला असं वाटतं की हे थोडंसं लोकांच्यामध्ये अनरेस्ट वाढायला लागलं आहे.
2019ला विधानसभेची जी निवडणूक होती त्याच्या आधी काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदासाठी जी नावं चर्चेत होती आणि अगदी तेव्हा बाळासाहेब थोरात पण इच्छुक नव्हते अशी माहिती कळाली. तुमचं नाव सगळे आग्रह धरत होते, त्यावेळी ते न स्वीकारणं ही एक मोठी राजकीय चूक ठरली असं वाटतं?
नाही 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 नाही, ते ज्यावेळेस आम्हा दोघांनाही त्यावेळेस वेणुगोपाळ आणि राहुलजींनी आम्हाला बोलवलं होतं दिल्लीला, मी आणि बाळासाहेब थोरात आम्ही दोघंही गेलो होतो.
हो.
आणि मग दिवसभर आम्ही दिल्लीमध्ये बसून चर्चा केली.
बर.
आपण बाळासाहेब थोरातांना विचारू शकता, कारण आम्ही दोघं होतो.
हो हो.
मग तिथे गेल्यानंतर आम्हा दोघांना विचारलं की कुणाला अध्यक्ष करायचं. मी सांगितलं बाळासाहेबांना अध्यक्ष करा आणि बाळासाहेबांनी सांगितलं मला अध्यक्ष करा.
<laughs> त्यांनी तुमचं नाव.
मग परत आम्हाला त्यांनी सांगितलं की हायकमांडचं म्हणणं असं आहे की दोघातलंच एक आम्हाला करायचं आहे, तुम्ही एक नाव सांगा.
बर.
मी म्हणलं माझं काही म्हणणं नाही, कुणी करू शकता. आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं की हायकमांड ह्याचा निर्णय घेईल, पण निर्णय दोघातल्या एकाचाच होईल.
बरोबर.
आणि मला वाटतं मग माझ्या मुलाचं लंडनला कॉन्व्होकेशन होतं, मग मी लंडनला गेलो त्याच्या कॉन्व्होकेशनला आणि मग तिथं मला बाळासाहेब थोरातांचा फोन आला की माझं नाव अनाऊन्स केलं आहे, पण मी होल्ड करायला सांगितलं आहे, तुम्ही व्हा.
ओके. हं. ओके. हं, हं. बरं.
मी म्हणलं तुमचं नाव जर त्यांनी फायनल केलं असेल तर ते थोडंसं चॅलेंजिंग वाटायला, आपण एखादं नाव जाहीर केल्यानंतर थांबवणं ते बरं वाटत नाही मला.
हं. बरोबर. हं, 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 हं.
तुम्ही जबाबदारी स्वीकारा, आपण बरोबर काम करू.
हं.
आणि मग संध्याकाळी त्यांच्या नावाची घोषणा झाली. ही खरं त्याच्या पाठीमागची स्टोरी संपला.
ओके. अच्छा.
आणि मग नंतर पण परत बाळासाहेबांनी प्रयत्न केला, पण ते नंतर हे तिकीट वाटपामध्ये घोळ झाला आमचा, म्हणजे ती जागा सुटल्या नसल्यामुळं मग ही निर्णय घ्यावे लागले.
हं, हं, हं. बरोबर. ओके. पण आता 2024ची निवडणूक आलेली आहे, तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक पक्ष सोडून तुम्ही आता दुसऱ्या नवीन पक्षामध्ये येत आहे, तर भाजप सोडण्याचा फायदा आत्ता तुम्हाला काय दिसतोय?
नाही, मी काय हे बघा, शेवटी हे सगळे पक्षातली लोकं ही सगळी हे आपण बरोबर गेली 30 वर्ष कामच करतोय ना.
हं.
म्हणजे मी युती सरकारमध्ये काम केलं, मी महाविकास आघाडी सरकारमध्ये काम केलं. आता ह्या महायुतीत काय आम्हाला संधी मिळाली नाही, तो भाग सोडून द्या.
हं.
पण त्यामुळं असं काय त्याच्यात म्हणजे आपल्या आता मूळ विचारधारा किंवा आपण ज्या वातावरणामध्ये वाढतो करतो, आणि आता सगळ्याच पक्षाच्या पॉलिसीज बदलल्यात.
हं, हं. बरं.
आता कोणत्या पक्षाची पॉलिसी बदलली नाही सांगा म्हणून, सगळ्याच पक्षाची पॉलिसी बदलली, राजकारण बदलत चाललंय, नवीन वर्ग त्याच्यामध्ये यायला लागलेला आहे.
हं, हं.
त्यामुळं मला असं वाटतं की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आता आता आजच मी प्रवेश केलेला आहे, आता आता बघू पुढं कसं कसं होते, काय काय होते, काय घटना घडत आहेत, कोणकोणती कामं आपल्याला करावी लागतील काय.
हं.
त्यामुळे आता एक टप्पा होऊन आता एक नवीन आम्ही आता हे काम आता सुरू करतो आहे. जसं जसं होईल तसं पुढं काम करत राहू आपण.
या दुसऱ्या नव्या टप्प्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्याशी बातचीत केली त्याच्याबद्दल धन्यवाद. तर हे होते Harshwardhan Patil आणि भाजप सोडून आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. या एका प्रवेशानं आता विधानसभा निवडणुकीचा एक टोन सेट केलेला आहे. काय याचे परिणाम होतात हे आपल्याला निकालामध्ये कळेलच, पण ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या दशकभरामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय त्या राजकारणातला एक महत्त्वाचा एपिसोड आपण या निमित्तानं इंदापुरामध्ये बघतोय. हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला? तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर आवर्जून कळवा. धन्यवाद.